नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा सकाळचे वाजले 10:45. सगळं माझं आवरलेलं आहे जिथल्या तिथे. हे डबा घेऊन टिफिन घेऊन गेलेले आहेत आणि माझं सगळं झाडू पोछा सगळं आवरलेलं आहे. हे बघा नाश्ता करून झोपलेले आहे, पडलेले आहेत. आता मावशीबाई येतील म्हणून दार थोडंसं उघडंच ठेवले. पुन्हा काय करतात, नुसतं पुढं केलं तरी त्यांना वाटतं बंद आहे, मग ते बसतात. म्हणून मी दार पुढंच केले. आत्ता रसिका आणि विनायक गावावरनं आलेले आहेत. पिल्लू झोपलं आहे, त्याला उलटं झालेत, तर त्याच्यामुळे तो घरी आल्यानंतर झोपलेला आहे. तर आत्ताच नुकतंच ते 5-10 मिनटापूर्वी घरी आलेले आहेत. तर मग मला ना, मी म्हटलं त्यांना की आता त्यांची बाई आहे स्वयंपाकाला, आज येते का नाही माहीत नाही मला, म्हणून म्हटलं मी तुला स्वयंपाक करून देते. तर बघा आम्ही आज बटाट्याची भाजी आमच्यासाठी केली होती, कांदा बटाटा टमॅटो, पण आता त्यासाठी करते वांग्याची भाजी, भरून भाजी आणि पोळ्या. तर मी सकाळी पोळ्या करून ठेवल्या असत्या, पण ते गार होतील म्हणलं नको, आता आल्यानंतर त्यांना गरम गरम करून देता येईल म्हणून बनवते. हे बघा वांगं, हे बघा वांगे 3च घेतले, धुवून घेतलेले. आणि आता <coughs> हे कणिक आहे बघा, फ्रीजमध्ये ठेवली होती, सकाळीच तिंबलेली आहे. आणि वांगे आता चिरून घेते, आलं लसूण खोबरं सगळं आणि बनवते वांग्याची भाजी. चला तर मग मी स्वयंपाक तयार करते पटदिशी. हे बघा हे आलेत घरी, आज मार्केट यार्ड बंद आहे म्हणून 12 वाजलेत दुपारचे. आणि आता रसिकाचा फोन आला की मम्मी करून दे भाजी पोळी. मगाशी म्हणली होती करू नको, माझी बाई येईल, मावशीबाई त्यांच्या करणाऱ्या स्वयंपाक, पण त्यांचा अजून काही पत्ता नाही आहे, त्याच्यामुळे मी बनवते आता वांग्याची भाजी आणि पोळ्या. इकडं कुकर मगाशीच ठेवलेला आहे. तर बघा आता आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट करते आणि वांगे चिरून ठेवलेले आहेत, फ्रीजमध्येच ठेवलेले. मगाशी कुठे ठेवले बघा, फ्रीजमध्ये का? हे बघा फ्रीजमध्येच ठेवलेले आहे, लगेच ना काळे पडतात म्हणून. हे बघा मी काय केलं, पाण्यात घालून ठेवले होते. आता मसाला तोपर्यंत कणिक बाहेर काढून ठेवले. तर बघा चला, हे बघा अशी वांगी भरून घेतली, आलं लसूण खोबरं, आलं लसूण खोबरं ह्याची पेस्ट केली, त्याच्यामध्ये मसाला घातला होता, हळद घातली होती. आता इकडे बनवते भाजी. हे बघा इथं वांगे टाकलेले आहेत, फोडणी केली आणि वांगे टाकले कुकरमध्ये.
चला आता झाकण लावतीये. हे बघा, इथं भरल्या वांग्याची भाजी केलेली आहे. आता सासूबाईंना पण हे पान वाढलंय. पोळ्या झालेल्या आहेत. आता सगळं टिफिन भरते लगेच पटदिशी. हे बघा, इकडे टिफिन भरतीये. आमटी झालेली आहे. इथं टिफिन भरलेलं आहे. हां, तर पिशवीमध्ये टाकते ना, तुमच्या पिशवीतलं काढू का? चला इकडं टिफिन घेऊन निघाले. आभाळ तर किती आलाय बघा, मस्त गच्च भरलाय आभाळ, जसं काय पावसाळ्यात चालू आहे. सासूबाई
लाईट घालव.
हां हां, लाईट बंद करते, थांबा.
लाईट घाल.
निघाले मी लिफ्टमध्ये. हे येतो म्हटले आणि म्हटले थांब तुझा पुढे, मी येतो नंतर. कधी एकदा पिल्लूला भेटू असं झालंय मला आज. 2-3 दिवसापासून भेट नाही. 3 दिवस, 3 का 4 दिवस झाले. निघाले. आभाळ गच्च भरलेलं आहे बाबा. इव्हिनिंग फ्रेंड्स, चला आता 6 वाजत आले सायंकाळचे, संध्याकाळचे. आणि बघा आम्ही निघालोत ना D martला. काय म्हटले? D martला निघालोत आम्ही. तर थोडं सामान आणायचं आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि मग अशी काय झालं, रसिका आणि विरांश विनायक आलेले होते. <clears throat> आज विरांशी कटिंग केलेली आहे आमच्या छोटूची, हेअरकट केलेला होता, त्याच्यामुळे ते दाखवण्यासाठी. आणि मला 4 दिवस झाले तो भेटला नव्हता, तो भेटायला पण आला होता. तर चला इकडे मी ना दिलेला आहे, आकाश कंदील पण लावला आहे. पिशवी कुठे गेली? चांगली पिशवी घ्यावी मोठी म्हटलं. तर चला बघा निघाले. काल ना भाजी अजिबात नव्हती कुठे, तर आज म्हटलं भाजी पण घेऊ, D martला जाऊ. आज आहे शनिवार. तर तुम्हाला दाखवू का सगळे आमच्या इथं पार्क आहे. फोर व्हीलर तुम्हाला कुठे दिसते का बघा, सगळ्या फोर व्हीलर. हे बघा इथले पार्किंग रिकाम आहे, सगळेजण गावाला गेलेले आहेत. हे बघा इथले सगळे किती पार्किंग रिकामं दिसतं आमच्या इथले. सगळे टू व्हीलरच दिसतात, फोर व्हीलर सगळ्या. हे बघा इथं पण फोर व्हीलर 2 असायच्या, त्या नाही आहेत. सगळं रिकामं आहे पार्किंग, सगळे गावाला गेलेले आहेत. सुट्टीचा आता झाला, आज शनिवार, उद्या रविवार, येतील उद्या सगळे वापस. बघा दुकानं बंद, रस्ते शांत.
आलं पहा इथं D mart. माळा काढल्या काय यांनी लाईटच्या डी मार्टच्या. आज गर्दी एवढी नसेल डी मार्टला, हो की नाही? तरी आहेच की हो, लोक महिन्याचं किराणा बिराणा हे करावं लागतं बघा इथे. चला काय घेतलं? चहा घेतला टाका. हे साखर घेत आहेत, वाले घेते प्लेन वाले. चला सामान घेऊन निघालं.
आपण दूध घ्यायचं होतं ना इथून राव, दुकानं बंद आहेत 25 टक्के.
द्या दूध घ्यायचं बाहेर. हो निघालत बघा आता आम्ही D mart मधनं. दोन सामान फक्त काय घ्यायचं होतं, दोनच वस्तू घ्यायची, तर मग तिथं घेतल्या आम्ही 5-6 वस्तू, 6 वस्तू. असंच होतं D मार्टला गेले की एक वस्तूच्या इथं 4-5 वस्तू घेतल्या जातात. आणि इतके किडे होते तिथे, ते पावसाचे किडे होते. बघा इथं भाजीची किती गर्दी आणि तेवढ्यात मी भाजी घेतली इथे. तर थांबली आहे, ह्यांचं काय चाललंय काम. निघालो भाजी घेऊन. भाजीवाल्यांनी भाजी इकडे भाजीचं बंद आहे बघा, नेहमी घ्यायची ती भाजी बंद आहे.
यांनी कुठून सासवड वगैरे आणली असेल.
तर आज ह्या एकच भाजीवाला चालू आहे. एवढे भाव वाढवले त्यांनी भाजीचे, 40 रुपये पाव, 40 रुपये पाव, सगळे 40 रुपये पाव म्हणतात. मग मी त्याला ना 30-30 रुपयाचे घेतले सगळं. आणलं बघा ही भाजी. ह्यांच्या हातात दोन पिशव्या आहेत, एक डिमांड.
पैसे आम्ही द्यायचे आणि पिशव्या आम्ही उचलायच्या.
हो हो, मग काय कोण उचलणार? पैसे तुम्ही द्यायचे म्हणजे आम्ही कमवतो काय? आम्ही कमवत असते तर कशाला तुमच्याकडे हात पसरले असते सांगा. खूपच शांत वाटायला लागले बिल्डिंगमध्ये, माणसं राहतात का?
पार्किंग बघ आहे का एक एक तर फोर व्हीलर दिसते का?
तेच ना पार्किंग, हां एक सुद्धा आपलं पार्किंग एवढं शांत आहे आपलं, खूप अपार्टमेंटच शांत झाली सगळी. चला ओझे वाहून पैसे खर्च करून आलो होतो आम्ही आता. काय महागाई बाबा. पहा डीमार्टची पिशवी, भाजी, ही भाजी काय विचारणार बंदच नाही. दूध हे पातळ किती असतं बघा ना. सगळे आज ना किराणा दुकान.
उचलत नाही फोन, उचलत नाही ते म्हणजे त्याची वय असं मला टाऊन नाही.
हे पहा, D martमधनं आलोत आम्ही आणि हातपाय धुतले, कपडे चेंज केले. इकडे लावलेला आहे कुकर. आणि हे पहा, D martमधनं काय आणलेलं आहे तर आणलेलं आहे एप्रन. कारण का कपडे काय होतं, स्वयंपाक करताना कपडे खराब होतात, म्हणून म्हटलं चला एप्रन घेऊया. खूप दिवसाचं चाललं होतं माझं एप्रन होते आधीचे, ते झाले ते खराब, त्याच्यामुळे घेतलं एप्रन. मी म्हटलं नाही का D martमध्ये गेल्यानंतर आम्हाला घ्यायचे होते दोनच वस्तू महत्त्वाच्या, हे कप घ्यायचे होते आणि बघा हा घ्यायचा होता चहा. असे दोन वस्तूच घ्यायचे होते फक्त. आणि घेतलं किती बघा, हे बरण्या आणि हे पहा इथे घासणी, चवळी बघा, म्हणजे एक्स्ट्रा झालेले आहेत. दोन वस्तू घेण्यासाठी किती तर वस्तू घ्यावे लागलेत. पण माझं उपयोगीचं हे बघा, हे एप्रन घेतल्यामुळे माझे कपडे खराब नाही होणार. आता काय होतं, इथं पुढे इथे किचन ओट्याला तरी माझे एवढे काही खराब मी करत नसते, पण म्हटलं चला घेऊया एप्रन. तर चला आता बघा स्वयंपाक करायचं आहे, तर एप्रन नाही घालते मी. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.